श्री गुरुचरित्र अध्याय एकोणतीसावा मराठी अनुवाद या अध्यायात श्रीगुरूंनी त्रिविक्रम भारतीला भस्म महात्मा सांगितले आहे पूर्वी कृतयुगामध्ये वामदेव नावाचा योगी होता तो शुद्ध बुद्धीचा ब्रह्मज्ञानी पृथ्वी तलावर राहत असे आपले घर पत्नी काम व क्रोध या सर्वांचा त्याने त्याग केला होता तो संतोषी वृत्तीचा निरपेक्ष मौनी होता तो जटाधारी वैकल्ये व्याघ्रामवर धारण करून सर्वांगी भस्म लावित असे अनेक क्षेत्रांना भेट देत फिरत तो कौंच अरण्यात आला तो संपूर्ण भाग निर्मनुष्य होता कारण तेथे एक ब्रह्मराक्षस राहत होता तो नरमास व हिंस्र श्वापदे खात असे अशा भयंकर अरण्यात वामदेव फिरत असता तो ब्रह्मराक्षस वामदेवाला भक्षण करण्यासाठी धावून आला आणि त्या त्याला खाण्यासाठी येऊन भिडला त्यावेळी त्या श्रेष्ठ मुनींचे भस्म त्या ब्रह्मराक्षसाच्या अंगास लागले व त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले त्याचे सर्व पाप जळून गेले आणि त्याला ज्ञान प्राप्त झाले व तो श्रेष्ठ मुनींच्या पाया पडला आणि म्हणाला आपण साक्षात ईश्वर आहात तरी आपण माझे रक्षण करावे आपल्या केवळ दर्शनानेच माझ्या पापराशे जळून गेल्या वामदेवाने त्यांची सर्व विचारपूस केली तो ब्रह्मराक्षस त्यावेळी म्हणाला आपल्या दर्शनाने मला माझ्या पूर्वजन्मीचे ज्ञान प्राप्त झाले आहे त्यातील दोषही मला दिसले पतिव्रता सुवासिनी विधवा रजस्वला अशा अनेक प्रकारच्या स्त्रियांशी उन्मत्वाने वागून मी त्यांचा उपभोग घेतला आहे या प्रकारे मी मधांध होऊन साऱ्या देशभर लोकांना फार छळले आहे इतके क्रूर कर्म करूनसुद्धा माझे मन संतुष्ट झाले नाही मी विषासक्त होतो त्यामुळे मी रोगी झालो मला क्षयरोग झाला व त्यातच मला मरण आले मला यमदूतांनी नरकात घातले त्यानंतर त्याने आपल्या पुढील पंचवीस जन्मांची सविस्तर कथा वामदेवाला सांगितली त्याने वामदेवाला विनंती केली की मला आता पुनर्जन्म नको तुमच्या कृपेने माझा उद्धार होईल तुमच्या नुसत्या स्पर्शाने मला ज्ञान प्राप्त झाले तुमचा महिमा अनुपम आहे तुम्ही साक्षात ईश्वरच आहात व आमचा उद्धार करण्यासाठी पृथ्वी तलावर आलेले आहात ब्रह्मराक्षस असे म्हणाला तेव्हा वामदेव त्याला म्हणाले हा महिमा माझ्या अंगाला लावलेला भस्माचा आहे माझे सर्व अंग भस्मांकित आहे ते तुझ्या अंगाला लागले त्यामुळेच तुला जागृती आली म्हणूनच कपूर शंकर सर्वांगी भस्म धारण करतात ज्या वस्तूचा साक्षात ईश्वरच असा बहुमान करतो त्याचा महिमा वर्णन करणे आम्हाला शक्य नाही एका कथानकात यमाच्या दूतांना शिवदूत एका मृत्यात्म्याला घेऊन जाऊ देईनात तेव्हा यम शिवदूतांना म्हणाला तुम्ही माझ्या शेवकांना का मारलेत त्या पापी माणसाला तुम्ही शिवलोकात का घेऊन जाता हा शिवपुरीस जाण्यास योग्य नसताना त्याला विमानात बसवून मूडपणे आपण कसे नेता यमाचे वचन ऐकून शिवदूतांनी स्पष्टीकरण केले या प्रेताच्या बालप्रदेशी भस्म लावलेले होते त्याच्या छातीवर कपाळावर दंडावर मनगटावर भस्म लावलेले होते मग त्याला तुझे दूत स्पर्श कसे करतील शंकराची आम्हाला आज्ञा आहे की ज्या माणसाच्या शरीराला भस्म लावलेले असेल ला त्या मानवाचा जीव शाश्वत असा कैलासावर आणावा भस्म लावलेल्या मनुष्याला दोष स्पर्श करीत नाही तो स्वर्गात जाण्यास योग्य असतो वामदेव महामुलींनी ब्रह्मराक्षसाला हे सर्व विस्तारपूर्वक सांगितले तेव्हा ब्रह्मराक्षसाने संतोषाने त्यांच्या चरणकमलास वंदन केले विशेषतः गुरुच्या हाताने दिलेले भस्म श्रेष्ठ असते चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ